नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून मी आपले स्वागत करत आहे बघूया आजची विशेष बातमी वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी महत्त्वाची असलेली नीट परीक्षा ही आज जिल्ह्यातील बारा परीक्षा केंद्रावर पार पडली यावेळी या, या परीक्षेसाठी जिल्ह्यात एकूण सहा हजार चार विद्यार्थी पात्र होते त्यापैकी पाच हजार आठशे बेचाळीस विद्यार्थी परीक्षेला हजर होते परीक्षा केंद्रावर प्रवेश देण्यापूर्वी विद्यार्थ्याची कडक तपासणी करण्यात आली यावेळी विद्यार्थ्याकडील मोबाईलसह इतर गॅजेट काढून घेण्यात आले त्याचबरोबर बूट काढण्यास लावून तपासणी करण्यात आली तसेच बेल्टही परीक्षा केंद्रावरच काढून घेण्यात आले तर देखील त्यांच्या गळ्यातील कानातील तसेच नाकातील दागदागिने काढल्यानंतरच त्यांना परीक्षेसाठी प्रवेश देण्यात आला वैद्यकीय क्षेत्रात करिअर करण्यास इच्छुक असलेल्या सर्वच विद्यार्थ्यांना नीट परीक्षा पास करावी लागते रविवारी परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी अकरा ते दुपारी दीड वाजेपर्यंतच वेळ दिली होती दुपारी दोन ते पाच वीस या वेळेत ही परीक्षा पार पडली हाय माय नेहमीच ऐश्वर्यापूर ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्राचे बातमीपत्र अमरावती तर अंदर वगैरे सर्व चांगलं होतं लाईक ॲम्बियन्स वगैरे एकदम प्रॉपर असते लाईक पूर्ण लाईट्स अँड ऑल त्याच्यानंतर ते वॉटर सप्लाय पण करतात आपल्याला इन बिटवीन जर आपल्याला नीड असेल तर आणि पेपर वगैरे मॉडरेट होता सर्व छान होतं आणि टीचर्स वगैरे पण छान होते ज्यांनी आम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन सांगितलं की आपल्याला कसं फिलअप करायचं आहे आणि सर्व तिथं आपल्याला पहिले मेटल डिटेक्टरनं वगैरे चेक करतात एंट्री द्यायच्या पहिले ताकी जर कोणी चेटिंग वगैरे करत असेल तर होऊन जात हो असे मी ऐकले आहे की झालेले आहे पण असं माझ्या कोणी कॉन्टॅक्टमध्ये जर असं मी समोर वगैरे नाही पाहिलं आहे बट तसं मी ऐकलं आहे की झालं आहे पेपर चांगला गेला आज आपण मी पाहते घरी गेल्यावर